नाराज झाला का माझ्यावर?
नाही नाराज, बसले या.
हा, काय म्हणते?
काय नाही, बसले म्हणले विचार करत.
कशाचा?
कमेंटचा.
कशाची कमेंट आली?
आपल्या एका चॅनलवर देवाच्या कमेंट आले, "This is not real God, Allah is real."
हां, होय.
हा, म्हणजे
काय म्हणली काय? मला काय इंग्रजी कळत नाही, मराठीत सांग जरा थोडं मला.
"This is not real God, Allah is real."
हम्म.
आणि असं ते दाखवलंय रागाला गेलेलं.
होय, म्हणजे मराठीत काय होतं त्याचा अर्थ?
शॉर्टकट. तर अल्ला म्हणजे मुसलमानांचा देव असतोय, तर ती खरा आहे आणि हिंदूंचा देव खरा नाही असं.
हां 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 हां. असं काही नसतं दादा, आम्ही मानतो अल्लाला आणि देवाला पण.
आमच्यासाठी सगळे चांगले, सगळे सारखेच आहे ते देव.
हो, राम रहीम एक है.
राम रहीम. आमच्या आंबाबाई येडाय काळूबाई आणि पठाण साहेब, मलिक साहेब, ते सुद्धा आमच्यासाठी सगळे सारखेच आहेत.
हा, मानतो आम्ही. आमच्या गावचं कुलदैवत आहे पठाण साहेब, माहिती आहे का? आता त्याला कळणार नाही का तर ती नाही नाही नाही, त्याला कळणारच नाही का तर त्याला मराठी येतच नाही.
कारण दुसऱ्या चॅनलवर कमेंट आली. आणि कसं आहे, सगळ्यांना आपल्या आपल्या धर्माचं पडलेलं असतं, ज्याला त्याला सगळ्यांना आपल्या आपल्या धर्माचंच कौतुक पाहिजे असतं.
हा.
तर तसं नाही, जसं आपल्या धर्मावर आपलं प्रेम आहे, रिस्पेक्ट करतो, तसं दुसऱ्यांच्या पण धर्मावर आपण नावं ठेवले नाही पाहिजे, ते अपमान केला नाही पाहिजे.
तसं दुसऱ्याचं बी त्यांच्या धर्मावर प्रेम असतं. बरोबर आहे का ना दर्शन? हम्म? हा, बरं. पोरग सुद्धा म्हणतंय होय.
चाललंय माझ्या
काय गेलं केस किडू काय?
काय तर दिसतंय पांढरं पांढरं.
आता ते कमेंटचं टेन्शन घेतलं होतं काय तो, म्हणून गप होती काय?
टेन्शन नाही. आता असल्या माणसाला काय रिप्लाय द्यावा? मी फक्त हात जोडत असते बस.
आता त्याला
ज्याला समजलंय त्याला समजलं, बाकीच्यांना आपण काय जबरदस्तीनं समजवू शकत नाही. ज्याला कळलं ना त्यालाच कळलं. आणि असं नाही की फक्त मुस्लिम बांधवच आपल्याला नावं ठेवते, तर आपल्यातले कित्येक हिंदू पण असते ते, त्यांना पण ह्या गोष्टी आवडत नाही त्या.
बरोबर आहे,
पण काय काय मुस्लिम बांधव असतात त्यांना सुद्धा परड्या वगैरे देव असते ते, त्याच्यामुळं नेहमी गेलेलीच असते ते वरून त्यांच्या डोक्यावर किती जरी काय जरी सांगितलं तर त्यांना कळत नाही. त्यामुळं मला काय वाटत नाही तसं, आणि मी समजावून याचा लई प्रयत्न बी करत नाही.
बरोबर आहे की जे ज्याला पटतं ते बघतं, ज्याला आवडत नाही
कमेंट कशी का ना रिप्लाय फक्त एवढाच द्यायचा, तुम्हाला नाही आवडत बस, आम्हाला आवडतंय, आमच्यासाठी तेवढंच.
बस तेवढंच म्हणायचं. हां, म्हणजे लांब नसणार ती, मला वाटतं आपल्या भारतातलं नसेल.
अहो अरब ते तसलं उर्दू का काय तसले लिहिलेलं असतं, तसले बी लय कमेंट येतात ते.
हां हां,
पण काय काय चांगलं म्हणतात ते, काय काय कुणाला पटत नाही, कोण कोण त्याला डबल रिप्लाय देते ते, तुमचा विश्वास नसला तर नसू द्या.
कोणाला पडतं नावट तर ठेवू नका, आहे का ना, असं म्हणते ते.
म्हणजे चांगली बी येते तशी.
आता त्यात काय याडायची मूर्तीच आहे का नाही आपण उचललेली?
आता एखाद्याला विश्वास नसतो त्याच्यावर काय काय करायचं, एखाद्याला माहीतच नसतंय की ही कुठला देव आहे,
हो, तेवढं बी आहे.
त्याच्यामुळं
तसं बी काय म्हणू शकत नाही आपण, बरोबर आहे का?
तर असो मंडळी, त्या कमेंटवर बोलण्यापेक्षा आपण आपल्यासाठी बोलू. कसे आहेत तुम्ही सगळे, बरे आहेत का? तुम्हाला काही विचारणंच होय नाही मला. 2-4 दिवस झालं आपल्या फॅमिलीला काही बोलणं होय नाही. मी माझ्या राड्यात, पूजा तू तुझ्या राड्यात, आहे का नाही?
हम्म.
आपली मंडळी, आपली फॅमिली कशी आहे कशी नाही.
पाऊस वगैरे झाला का तिकडं?
हो, लय काल आम्हाला कार्यक्रम होता टेंभुर्णीला बरं का.
मस्त पाऊस झाला बरं का.
असलं वारण कावदान होतं, कार्यक्रम करायचा होता, पण मंडपातच सगळ्या पाणी चिखलच झाला, सगळा मुडाप झाला सगळं. कलाकार तर आलती सगळी, पण झाला असं की तिथं थोडा निवारा होता शेडचा, त्याच्यात आम्ही 10च्या पुढं कार्यक्रम चालू केला.
शेडमध्ये आणि माणसं कुठं बसली?
पाऊस तेव्हा थोडा उघडला होता, मग पाहुणे रावळे काही थोडी 10-12 राहिली होती. भरपूर माणसं आली ती कार्यक्रमाला, लई माणसं होती, पण पाऊस आल्यामुळं सगळी निघून गेली. जेवणाचं तर सगळं नियोजनच फिसकटलं सगळ्याचं. कार्यक्रमाचं नियोजन जंगी केलं होतं त्यांनी, पण मेघराजानं म्हणजे बेटाईम झाला खेळ. आता त्याला तुम्ही म्हणसाल पाऊस पण गरजेचा आहे, पण मंडळी ही पाऊस म्हणजे ह्याला गर्भावळे म्हणते ती. काय म्हणते ती? गर्भावळे. आता हे जर पाऊस जर पडला का नाही मिरगाच्या आधी, म्हणजे 25 तारखेच्या आधी, तर पुढचे नक्षत्र पडतच नाही ते. कोणची? रोहिण्या आणि मिरुग ही जी दोन नक्षत्र आहेत ती का ती पडत नाही ती. आता हे गर्भावळे पडल्यावर आणि ह्याचा काही उपयोग बी होत नाही आपल्याला, आहे का नाही? उगा नुकसान. काय काहींच्या बघा बागा अजून चालू आहे त्या.
अजून आंबा बी खाल्लं नाही.
आता आंबा तर लगेच पिकते ते असले <laughs> बादच होते तर.
मला तर पाऊस पडायला लागला, आवाळ यायला लागला की टेन्शन आलं. म्हणलं बाय अजून आंबा बी सुरू झाले नाही तर तोपर्यंत खराब होतील.
खा की तुला आंबा आणले ते की.
आणले ते की.
पण लय तुला लय दिवस खायचंय का आंबा?
हा.
होय.
जरा उन्हाळा कडक चालू असला, पाऊस जरा नसला तर आंबा
टिकते ते जास्त दिवस. पण पावसाची एवढी गरज आहे ना, तुझ्या माहितीसाठी सांगतो पूजा,
आता गरज आहे.
आता आला तरी बी काय अडचण आहे का? तुला पाणी आहे आहे ना?
आहे की माहित? पाणी आहे.
त्याच्यामुळे तुला काही टेन्शन नाही. पण बाहेर काय चाललंय माहिती आहे का? ह्या ह्या दरवाजाच्या बाहेर तुला माहिती आहे का काय चालू आहे?
काय?
एवढी पाण्याची टंचाई ना गावात.
टँकर नाही ते माणसं मला माहित आहे.
टँकर नव, आता आपल्या गावात पूर्ण अख्ख्या गावाचा एकच आड आहे बरं का, गावकी आड.
टँकरानं पाणी वाटप चालू आहे.
त्या गावातलं पाणी सगळ्या गावाला पाणी सुटतं, त्याच्यावर सगळं गाव पाणी पितं. तर त्या आडातच पाणी नाही राहिलेलं. शेंदून न्यायला थोडं शेंदाय पुरतं आहे बाबा, दाव्यानं पाणी शेंदे देतं. पहिलं माझं लय हाल झाले तर पाण्याचं, तुला सांगतो, आपल्या लग्नाच्या वक्तीला.
हो ना. वक्तीला लग्न झाल्यावर बी तसंच होतं.
हां, लग्न
एका मगात हातपाय धुवून रिकाम व्हायचं माणूस.
<laughs> नाही, पाणी आहे म्हणून बी लय नाही उडवायचं. पण मंडळी कसं आहे माहीत आहे का? हो का, आता सांगायचं म्हणजे तुम्हाला गावच्या आडाचं पाणी आटलंय, तो शेजा पाजारी इथं आहे तर 2-3 बोर, त्यांचं बी पाणी कमी आलंय. एक पलीकडला तर पाकच बंद पडला, त्याच्यावरचा आहे ते तर नुसतं चुळचुळ चालतंय बघ.
हो, आता राहिला विषय आपल्या बोरचा. लक्ष्मीची कृपा आहे आपल्यावर, चांगलं चालतंय, मस्त चालतंय जोरात. आणि असं नाही की आम्हीच वापरतोय. आम्ही काय करतो माहिती आहे का, एक सकाळी 7 वाजता मोटर चालू करतो, 7ला. मग जेवढी माणसं आहे ती तेवढी पाण्याला येते ती बरं का आपल्या घरी. पाईप चालूच करून ठेवलेला असतो तिकडं फुलाच्या बागात आपल्या. तर मग सगळेजण येते ती, पाणी नेते ती, भरपूर असं पाणी सगळ्याला देतो आपण. बोरला बी वड बसावं असं बी काही नाही. 2-2.5 तास सकाळी मोटर चालू असते, सगळी पाणी भरते ती. छान वाटतं माहिती आहे का. का तर मी लय भोगलं आणि पाणी म्हणजे जल ही जीवन आहे. पाण्याला कधीच कोणी अडवू नये. आणि तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे पाणी हे आपलं नसतं स्वतःचं, कुणाच्याच मालकी हक्काचं नसतं. काय म्हणायचं तुला पूजा?
बरोबर आहे.
ती देवाची देणं असते. देवानं जर तुम्हाला दिलं नसतं तर तुम्ही त्याचा वापर केला नसता. पण व्यवस्थित योग्य असा वापर करा. आम्ही पण करतोय, जरी आमच्यात पाणी भरपूर असलं तरी. आता शेरशिटीला सुद्धा भरपूर हाला इथं, पाण्याचा टाईमवर सुटत नाही. आम्हाला असं देवानं लक्ष्मीनं भरपूर असं पाणी दिलेलं आहे बोरला, तर आम्ही त्याचा काही गैरवापर कधीच करत नाही. आम्ही एक टाकी भरलेली, त्या टाकीला पूर्ण दिवस, 1.5 दिवस, 2 दिवस घालवतो आम्ही तिला. उत्मात करत नाही. जेवढं पाहिजे तेवढंच वापरायचं. आपल्याकडे असलं म्हणून किती वापरून नाही चालत. कारण बघतोय काय काय माणसाला प्यायला पाणी नसतं, किती वनवनी फिरते ती. हापशाला गेलं, हापशाला किती बी हापसू दे, अर्धी घागर येते थांबून थांबून, माहिती आहे का? शाळा बसल्या हापशाला पाणी नाही, पातळी खाली गेली पाण्याची. का तर गेल्या वर्षी पाऊसच नाही पडला त्याच्यामुळं. दर्शक किडं मारतो काय? ए छोट. होय.
अजून गेलं नाही हो काही.
काय मतदानाचं होय?
हे हा लयच डेंजर होतं काय की.
शाय लय खोट असते.
पण निळ्या कलरचं ते लगेच जायचं व एक एक दोन दिवस.
<laughs> नाही ते लावल्या लावल्या पुसलं की लगेच जाते, साबण धुलं की. पण हे एकदा चिटकलं का नाकाला,
नख वाढलं हो का, ही नकाचा आकार आहे, नख वाढलं पुढं आलं तर ही काही निघालं.
पण ती नाही. <laughs> ही येतो असली बात आहे वोटिंगची. तर मित्रांनो, जल हे जीवन आहे, पाण्याला जपून वापरा. आहे का नाही ग? बोल की काय दोन गोष्टी पाण्यावरती.
आता बोलला की तुम्ही सगळं
टंचाई भरपूर आहे आमच्या इकडं भावानो पाण्याची.
माळरान असल्यामुळं
हां, मरण आहे, पण देवानं पाणी दिले आपल्याला, छान वाटतं, आनंद वाटतो. दुसऱ्यांना पण पाणी द्यायला <clears throat> बरं वाटतं.
पाहुणं सुद्धा बोलवायची पंचायत होती, पाणी नव्हतं तेव्हा विचारू तुम्ही.
अहो लय हाल होतं आमचं,
आणि बरोबर पाहुणे बोलवलं की काय व्हायचं, पाणीच नसायचं.
पाणी सुटत नव्हतं.
2 दिवस आड 2 दिवस आड सुटायचं.
हां
आणि ते बी बोलवू का नको पाहुणे, बोलवू का नको, बोलवलं की बरोबर डोंबाळा व्हायचा पाण्याचा.
हां
आणि कधी कधी माणसं जर का नाही पाहुणे आलेली पारुशीच गेली तोंड हात पाय धुवूनच.
<laughs> हां. आणि तुझ्याकडे जास्त करून पाणी नाही म्हणून येत नव्हत्या.
कुणाला बोलू जरी वाटलं तरी बोलवायचं नव्हतं.
आम्ही लग्नाच्या टायमाला आमच्या परेशान होती आमच्या सासर कडली, म्हणजे पूजेच्या इकडची, की बाबा एवढं हुरहुर हाय, आम्हाला घरबीर नव्हतं बरं का तेव्हा राहायला. आणि कसं काय व्हायचं पूजाचं? ही पोराने काय चुना पुसला का भीतीला सगळा रंग लावते ती.
खडूच ती केलंय अहो.
खडू वडलाय काय?
चुना आहे का काय माहिती.
खडू वडलाय.
कोणी बी लागतं.
हां, तर बघा लय असं असायचं की माणसं बघून नुसती घाबरली, म्हणजे आता ही पोरगी तर कशी राहायची. पण पोरीला काही टेन्शन नव्हतं.
पाण्याला तुम्ही जात होता.
पाण्याला मी जात होतो.
नाही, आता भरपूर घर झाले ते बघा, नाही तर सगळं मारला नव्हतं बघा, एक कुत्रं सुद्धा नव्हतं गावात.
पाच.
पाळ्याली तेवढी शेजारी दोन होती तेवढीच कुत्री, त्याच्यावर कुत्रं नाही मांजर नाही. मला तर 1.5-2 वर्ष तर दुसरी कुत्री मांजरा तर नजरच पडली नव्हती. आणि सगळं माळ होता नुसता पटांगण आणि पांढरा शिपटच गावात झालेलं उन्हानं.
पटांगण होतं सगळं. आता पॅक झालंय सगळं कडने.
आता सगळे लय घरं झाले ते आता. कशाला आणला आपण ते
म्हणजे 7 वर्षात किती बदल होतोय बघ.
मग.
आहे का नाही?
चावल का नाही तुला हाताला पोटाला?
काय करतोय दर्शन?
काय तसला एवढा एवढा किडा घेऊन आलाय.
छोटा बच्चा.
बाहेरचा घेऊन आलाय आतमध्ये.
असं नाही करायचं, वास येतो त्याचा आणि चावतं ती आणि मारून पाप मिळतं ते बाप्पा कान कापतो.
तो तो बोलला.
उडला घरातच आपल्या राहील, कानात जाईल तुझ्या. चल त्याला बाहेर सोडून यायचं, जा आजाद कर त्याला, आजाद कर, जा बरं आजाद कर त्याला आता. सोडून दे आता दरवाजा उघडून.
उचल ती पटकन.
सोडा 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 बाहेर टाका. तसं नाही करायचं, मारायचं नसतं त्याला.
दर्शन.
उचला बरं लवकर. चला गुड बाय, गुड बाय. दर्शू काय करतो? किड्याला आजाद करतो का? टाका, जावा जावा जा.
चावल का त्याला सोडायचं?
खेळायचं नसतं त्याला, काटा असतं त्याला.
टोचतंय ते.
सवज नाही तसंच नेऊन टाका.
सव सव.
सव्वाशापाशी काय त्याला, जा बाहेर नेऊन टाका.
असं हातात धर, धर लवकर, धर लवकर, धर. हा, जा टाक जा.
जावा जावा बाहेर बाहेर जावा. हा, आणायचं नाही घरात. हा, कानात जातं ती उत्त्यात दुःख होतं त्याने चेंगरल्यावर. लावा दरवाजा, चला. हे पावसाचं वातावरण असलं का नाही असं किडं बरंच निघते ते घरात, बाहेर निघतात, लाईट गेली.
अहो, कसल्या पापड यायला लागले ते.
हा दादा दरवाजा लाव, दर्शू दर्शू दरवाजा लाव.
ओके, काय हो, किती आहे, काय हो?
ओके.
दरवाजा उघड.
आबाळ आलं का नाही झाल्या बघा पाकोळ्या चालू यायला, मग असंच होतं. लावा दरवाजा लावा. हा ओके.
अजून उघड.
लय पाकोळ्या त्यांच्या सगळ्या घरात पक्क पडते त्यांचे पण, आहे का नाही? आणि बोरगेच्या टायमाला आमच्या <laughs> गाडी उभा होती आणि दर्शन कसा पळालाय ते व्हिडिओ मला आज गावलाय बघा. तर ते व्हिडिओ तुम्हाला दाखवते पुढं बघा. बोर मिशन लावली आणि हवा सोडताना जी हवा येते का त्या धुळीच्या आवाजावर दर्शन कसा पळालाय ते तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल.
दर्शन कसा आवाज आला दर्शन? बघ इथं बसून, बघ इथं बस, बस इथं. म्हणून इथं बस म्हणते मी.
बघा, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना स्वस्त राहा, मस्त राहा. चॅनलला जर कोणी लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असला तर लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, लाईक करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
बाय.